मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या 18 गावं हे कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरणमध्ये आहेत. आज 20 गावचा हद्दवाढीसाठी प्रस्ताव दिला आहे. या ठिकाणी या सगळ्याच गावांचा कोल्हापूर शहरामध्ये हद्दीत येण्यासाठी विरोध आहे आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झाले.
बैठक देखील होणार आहे. काय नेमकी तुम्ही?
उद्याची बैठक आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की प्राधिकरणाची बैठक तातडीनं लावा. मी आज एक नाही किमान 4 पत्रके या ठिकाणी दिले आणि त्या संदर्भातली बैठक त्यांनी उद्या लावली आहे. आज हद्दवाढीच्या संदर्भात पण बैठक लागली असं मला समजलं. तर आमची नाव आहे ती प्राधिकरणाच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये परवा ज्यावेळी नगरविकास खात्याच्या मागण्या होत्या ते मी हे सांगितलेलं आहे की बाबा हद्दवाढीमध्ये यायला आमच्या सगळ्या गावाचा प्राधिकरणातल्या गावचा विरोध आहे आणि 2017ला त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं, हद्दवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरण 42 गावचं केलंय. फक्त त्याच्यामध्ये सेल्फ अटेंडन्स बॉडी म्हणून ते केली जाते आणि स्वनिधीतून विकास करा. स्वनिधीतून विकास होणार ना, तर याच्यामध्ये 7 वर्ष झाली. मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे या गाव संपूर्ण गावचा DPR तयार करून घ्यायला सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये परवा पालकमध्ये आमची बैठक झाली आणि या सगळ्या गावचा DPR करून सगळ्यांना ज्या ज्या सोयी देता येईल त्या सोयीचा एक DPR करून त्याला एक किमान 2000 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करावा, जेणेकरून ही गावं संतुलित विकासात्मक व्हावीत आणि टप्प्याटप्प्यानं आपण ह्या प्रोसेस करा अशा पद्धतीने.